ना ह्याच त्या, ह्याच त्या.
अरे ह्याच काय
हा हे असा उभा राहा, असा लोकांना कसं आपलं सगळं दिसलं पाहिजे बघण्यासारखा.
अगं ए मावशी,
काय ग राधे?
अगं मग अशी सासूने तुझी गडबड काय केली?
गडबड कसली ग?
हो. अगं ते ही पोरं बिरं तुला बडबडायला बघ काय बोलायला लागली, ती काय केलंस का एवढं?
त्यांचं गडबड आहे.
अगं हो का ग?
हो.
बघ जरा सांगते बघ. अगं काय झालं सांगते बघ.
हा हा.
माझा 12 वर्षाचा कोंबडा, माझा 12 वर्षाचा कोंबडा आला ना ग, मी गेले सासूला आणायला.
काय बोलली? हा.
अगं त्याच्या एका पिसाने माझे केस बघ हल्ले ग.
बरं मस्तक फिरवला.
अगं अरे पोरानो, असणं माझं लय कठीण आहे. अरे प्रत्येक कलाकार हा काम करत असतो, असतो की नाही? अरे स्त्री पुरुषाने नटलेली गवलन म्हणतात, ही गवलन आहे. अरे इथे काम करणं म्हणजे एवढं कठीण आहे, तुम्हाला हसणं म्हणजे एकदम सोपं आहे, आहे की नाही?
बरोबर.
पोरानं हसलात ना, मला मुलीच राग नाही देत. अरे प्रत्येक कलाकार काम करत असताना त्याच्या पाठीवर त्याच्या आई वडिलांची थाप असते. कारण हल्लीच्या मुलांना आई वडिलांची मुलीच कदर नसते. कारण उन्हातानातून फिरणारी आई तुम्हाला लग्नानंतर दिसत नाही. उन्हातानातून फिरणारा तुमचा फाटका बाप तुम्हाला कधीच दिसत नाही. कारण बायकोचा आल्यानंतर बायकोचा बनून राहतो बोका आणि आई वडिलांना देतो मग धोका. मुलांना तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, आपल्या आई वडिलांचं नाव मोठ्या उंच शिखरावर नेऊन ठेवा. आपल्या आई वडिलांचं नाव उंच शिखरावर नेऊन ठेवा आणि दाखवा आपला चमत्कार. आणि या रानपाटच्या मावशीचा शेवटचा बाकी तुम्हाला नमस्कार, शेवटचा नमस्कार.
वा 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 वा, छान छान.
कोण मावशी?
मावशे छान सांगितलं, मला पटलं.
नक्की पटलं ना?
हो हो हो.
म्हणून हा कलाकार काम करत असताना
असा सोपं असतं, कठीण आहे
हसणं हे सोपं आहे, पण इथे काम करणं मोठं कठीण आहे. कारण आम्ही जे रात्रंदिवस हे काम करत असतो ना आपल्या या भैरवनाथाचं मंदिर बांधण्यासाठी.
वाटल्यासारखं. आता दर दिवस कार्यक्रम चालूच आहे. उद्या सुद्धा आपला चिंद्रवलीला आहे.
अरे हो बाबा, पण तुम्ही कशासाठी आलात?
हा हा, आम्ही कशासाठी आलो म्हणजे हे काय मडक्यातून आणलेलं आहे ते
अरे काय हे काय ना ते काय,
हे काय नवेली?
मग काय काय आता मला काय माहिती.
मावशीच्या मध्यात काय आहे? मग तर बघत तर ठेव कसं
मग बघ दादू
अगं ए मावशी, अगं हा चौथा कोण?
काय ग?
चौथा
चौथा ना?
हो हा चौथा,
बघ हा बघ काय बोलतो तो.
अरे बाबा, हे कोण?
हा
याला ओळखलंच नाही ना?
नाही रे,
हा
हा दादू.
हा दादू.
दादू दादू.
दादू दादू
अरे डुकुमुकू बघतो.
दादू तो
अरे बाबा इकडे बघ.
मला सांगितलं आपलं कसं सगळं दिसलं पाहिजे बघण्यासारखं, म्हणून कधी पण आपलं सगळं दाखवायचं.
बघतो दादू. मी मावशी आहे. जरा थांब, फोटो दे.
बघ आपला चेहरा असा कसा चेहरा कसा दिसला पाहिजे बघण्यासारखा.
बघण्यासारखा.
आता मावशीचं काय बघतोच आहे ना, का हा तू बघतोस आहे?
सगळं बघण्यासारखं.
अरे बाबा आम्हाला उशीर होतोय.
काय बोलतोय मावशी म्हणते उशीर होतो.
काय? अरे दूध हवाय ना तुला, या पोराला दूध हवाय ना मावशे, मावशे याला.
हा
मग विचारू काय मी जरा?
अरे बाबा तुला दूध पाहिजे का रे?
हा विचार विचार बाबा विचार.
मावशे मला जरा ओळखलंस काय तू?
मावशी मला जरा ओळखलंस काय तू?
हे मावशे मला ओळखलंस काय?
अरे बाबा दम कोणाला देतोस? अरे मावशी आहे मावशी, त्या पोराची भाव काढली
तुझी रात काय बोलतोस काय?
झाला कडिंगल झाला.
हो की नाही? काय पोरं बोलतील?
बघ होता कुठं तुम्ही ऐकायचं तिकडे लांब जाता मग कसा संबंध तुमचा?
आता जराशी रडली होती.
हा कडिंगल होता का?
अगं रडायला बी लागतं आणि हसायला बी लागतं.
काय बोलतोस काय?
आता सांगता हा काय हा म्हटलं
मला ओळखलंच नाही मग?
अरे बाबा आम्हाला उशीर होतोय, काय काम आहे ते सांगा.
कडिंगल होय की नाही? हा
अरे जरा थांबशील काय?
अरे बाबा कोणतं काय
काय
जरा मावशीची विचारपूस करतोय.
ए काय तर
हा विचारपूस कर.
नवीन आहे, जरा विचारपूस करतोय.
हा हा
मावशी कुठे गेली? राधा कुठे गेली ग?
ए साईडला नको, मध्ये या काय तर मध्ये
ए
राधा
या, मध्ये
ए बाबा ए
इथे इथे ए मावशी इथे,
या.
मावशे
मावशी इथे.
अगं पोरीनो काय ग राधे?
काय ग मावशी, काय ग?
अगं याचा जरा समाचार घे तू.
हा समाचार घे.
ए बाबा तुला काय पाहिजे?
काय ओळखलंस नाही वाटतं?
नाही ना ओळखलं तुला.
नाही ओळखलंस?
नाही.
अरे नाही ओळखलंस?
ए मावशी हा बघ जवळ येतो.
काय रे ओळख?
अरे तुला लाज शरम आहे की नाही थोडी या पोरींची?
अगं राधे, राधा नाही, मला नाही ओळखलंस तू?
हो
नाही ओळखलं तुला, नाही ओळखलं तुला.
मला नाही ओळखलंस? आपण इथे भेटलो तिथे,
मावशी काय बोलतो बघ जरा, तुझ्या आहे ते.
ते भेटलो नाही काय टिंबा पॅलेसला?
अरे बाबा ये जरा लांब राहा की.
लांब नाही रे, मला जवळ जायची सवय आहे.
हा
अरे ए बाबा ए असं काय चालणार नाही.
जवळ जायची मावशी सवय आहे मला. काय
त्या दैड्यांचं माठ घेऊन चाललंय, मग तुला भूक लाग.
ती माझ्या ओळखीची आहे रे, म्हणून विचारतोय.
अरे ओळखीचं असले म्हणून काय झालं? बरेच दिवसांनी आला म्हणून असं बोलतात.
मग तू बोल आता, तू बोल, तू बोल, तू
हा काय बोल?
अगे मावशी,
विचार, तू विचार.
काय ग?
अगे त्याचा पोर वाटत मोनाय वाटत, बोलतच नाही.
काय नाही काय रे बाबा बोलतोस ना रे तू?
बोल मावशी.
दादू, दादू, दादू नाव त्याचं. हा दादू,
दादू तुझं नाव सांग. हा वेद
दादू, दादू बोल, दादू,
दादू, दादू नाव, दादू नाव तुझा दादू.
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 हा
वाल काढल्यानंतर मग बाबा बघ काय करायचं ते, होय की नाही?
हा
वाल काढल्यानंतर
अरे ए मावशे, पण तुझी सासू कुठे आहे का?
सासू गेली, पोरांना सांभाळते.
कुठे कोणाला मारते?
हो
मला म्हणाले मागणे येता.
मागणी येता कुठून मागू?
होय मागणे येता तू म्हणून पुण्यावरून मागणे येता.
मागण्यावर येतं म्हणजे पोरींच्या मागण्या येतात
सासू येते मागून
हा
मागून. हा बरोबर.
आणि सून येते फोडून.
मग
अरे माठ राहिलं ना रे माझं, ती घेऊन आली.
आता ती दलन दलते आहे गलास.
हो गलन दलते.
हा हा हा
अरे बाबा आम्हाला उशीर होतोय. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
मावशे आता काय पाहिजे म्हणजे काय? काय अगोदरच काय तर थांबून टाकली आता काय?
नाही सांग सांग, तरी पण सांग.
त्या बाला मालकाचा एक मालका गेला, त्याच्या आशीर्वाद दे, मग तू आपल्या मालकाला निघून जा.
अरे बाबा कायदा कोणाचा आणि हुकूम कोणाचा ते सांगायला पाहिजे.
हा कायदा ए कायदा आपला, हुकुम देवांचा. आमच्या कृष्णदेवांचा असा हुकुम आहे की गोकुळचं दैदूत गोकुळातच राहायला पाहिजे.
हो का?
हा तेव्हा आमची सगळी लोक दष्टपुष्ट होणार.
अगं अगं पोरीनो काय ग करूया राधे?
काय ग मावशी?
होईन आले.
हो हो
अगं आपण दमले म्हणून बसूया ना ग.
तू का मागे पडतो?
बोलतोच आहे ना तू,
हो ग.
त्यांच्या कायद्याप्रमाणे मुलीच बसायचं नाही बघ.
मग कशाला उगाच?
हा?
अगं पोरीनो जरा बसा की, दमल्या म्हणून बसूया.
तूच बोल.
पण मावशे तू बसण्याच्या अगोदर आता काय हा लगट काय लगट म्हणतो ना, तर त्याचं नाव घे ना त्याला.
हा हा मावशी मावशी जरा माझं नाव घ्या जरा.
माझं नाव घेतलं तरी चालेल. हा
अरे पण नाव कुठलं घ्यायचं आता?
घे कुठलं तरी, कुठलं तरी घे, नाहीतर मी घेईन ना तुझं.
आधी तू घे की.
हा
मी नाही, मला नाही आठवत, मला आठवत नाही.
नाही घ्यायलाच पाहिजे आता, आता घ्यायलाच पाहिजे बघ.
घ्यायलाच पाहिजे. अरे आठवत नाही रे.
अरे मावशीच्या नावाला लागू नकोस तू.
तो आहे ना पेंद्या, तो गेल नाव तुझं मावशी.
घे नाव घे.
घे घे घे.
नाव नक्की घेऊ आता बघ घेते कशी नाव ते.
हा
कणकण कुदली मनमन माती, मना मातीच्या उभारल्या भीती, आकाबाईच्या पोटी सासूबाईच्या ओटी जन्मले राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, 32 पानं 32 सुपाऱ्या, खाल्लं पान रंगलं तोंड, तोंडात किड्या बोलू कशी, पायात पहिले नाचू कशी, झाडवाळाचं फुल जाईचं, कोली गावची सून गावल्याची, हो की नाही? सून गावल्याची. आणि बायको कोणाची? अरे पेंद्याची.
काय बोलते मावशी, तुझं मी नाव घेतो आता, आठवलं मला. वादा किया तो शादी का, वादा किया तो शादी का, मावशी ने तो मेरे को दगा दिया, मावशी ने तो मेरे को दगा दिया. तुझं नाव
अरे हा काय
अरे बाबा आता हिंदीमध्ये येऊन, अरे हिंदीमध्ये येऊन त्या मावशीची लाज दवडू नको, तुझी काढते बघ आता.
कुठलं घेतलं? आठवलं नाही, आठवलं नाही पुढचं. काय काढ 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 बघूया.
चाले, दूध में पानी नहीं है, खाली दूध है.
अरे चा में शक्कर नहीं, अरे चा में शक्कर नहीं तो पीने में क्या मजा, दिल में प्यार नहीं तो जीने में क्या मजा, है की नाही?
हा मावशे याला काय म्हणायचं, दुधात पाणी नाही आहे, फक्त दूधच आहे ना वाटत तुझ्या.
हो.
हा याला काय वाटत पातळ पातळ दूध आहे.
अरे दुधात नाही, चहामध्ये पण आहे, चहामध्ये. अरे बाबा चहामध्ये पण आहे.
हा हा
एक कप चहा त्यात टाकली खारी, एक कप चहा त्यात टाकली खारी. अरे वाकडे तुझं नाव घेते, तुझ्या खारीपेक्षा भैयाचं नालपेट लय भारी.
तुझं नाव घेतलं ना, माझं नाही घेतलं.
आता बास झालं.
चला बस झालं आता.
हा आता बसले काय आता मावशी तू
अहो पोरी बसले बाबा. हा अरे मी सामान्य बसत नाही, सामान्य उठत नाही.
काय आम्हाला पाठवायला माझा बघ.
हा हा
हो बसवणार मला चालेल.
वा हा ते वाजवले.
बघा.
हॅलो, हॅलो, खास मावशीकडे परत बक्षीस आलेलं आहे. दिवेश चंद्रकांत मांजरेकर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे नाव घ्यायचं आहे मावशी. दिवेश.
काय कर राधे? अगं हे कुठे होते आता?